डोंबिवली पूर्वेकडील शेलार नाका येथील नागरिकांनी पाण्यासाठी पालिका अधिकाऱ्यांना घातला घेराव. डोंबिवली पूर्वेकडील शेलार नाका येथे अनेक दिवसांपासून पाणी येत नसल्याने संतप्त नागरिकांनी पालिकेच्या पाणीपुरवठा विभागातील अधिकारी पाखळे यांना घेराव घातला. यावेळी भाजपा जिल्हा अध्यक्ष शशिकांत कांबळे आणि डोंबिवली शहर पूर्व मंडल उपाध्यक्ष राजू शेख यांनी पालिका पाणीपुरवठा डोंबिवली विभाग अधिकारी चंद्रकांत पाकळे यांना जाब विचारला. जोपर्यंत पाणी मिळत नाही तोपर्यंत इथून जाणार नाही असे यावेळी संतप्त नागरिकांनी सांगितले. तांत्रिक अडचणींमुळे पाणी पुरवठा करायला समस्या निर्माण होत आहे. 1-2 दिवसात पाणी पुरवठा सुरळीत केला जाईल अशी प्रतिक्रिया केडीएमसी पाणी पुरवठा अधिकाऱ्याने दिली आहे.
गेल्या 15 दिवसापासून इंदिरानगर त्रिमूर्तीनगर हा जो विषय आहे शेलार चौकातला डोंबिवलीतला, गेल्या 15 दिवसापासून अजिबात पाणी आलेलं नाही. आम्ही अनेक वेळेला ह्या अधिकाऱ्यांच्या कानावर घातलं, अधिकाऱ्यांना सांगितलं, चर्चा केली, त्यांना पत्र दिलं, एका चाळीचं पत्र दिलं, पण बघतो करतो प्रेशर कमी असं करून करून पाणी बंद आहे. गेली 6 दिवस झालं पाण्याचं थेंब पण आलेलं नाही आता तर. त्यामुळे इथल्या नागरिकांनी आम्ही सगळ्यांनी करायचं का हा विषय. आणि आता मी तुम्हाला परत सांगतो, जर या पाण्याच्या सुधारणेमध्ये आज किंवा उद्या सुधारणा झाली नाही तर या झोपडपट्टीतली 4 ते 5 हजार लोक घेऊन आहे ना महानगरपालिकेच्या कार्यालयावर जाणार आणि महानगरपालिकेच्या कार्यालयामध्ये अधिकाऱ्यांच्या कॅबिनमध्ये हे आंदोलन करणार जोपर्यंत पाणी येत नाही तोपर्यंत. माझी विनंती आहे त्यांना की तुम्ही पाणी तात्काळ इथं पाण्याची सोय करावी.
आजची आज पाणी यायला पाहिजे.
प्रेशरचा विषय जो करावा.
आज का आज पाणी आना ही मांगता है.
तुमचं दुर्लक्ष होतंय, तुम्ही नुसतं कॅबिनमध्ये बसलेलं असता, तुम्हाला इथं झोपडपट्ट्यातलं गरिबांची दुखणी कळत नाहीयेत. आत्ताच माननीय मंत्री महोदय रवींद्र चव्हाण साहेबांशी आम्ही बोललोय, चव्हाण साहेब हे आयुक्तांशी बोललेले आहेत. पण जरी अधिकारी जर करत नसतील लगेच तातडीनं तर मात्र हजारोच्या संख्येने आम्ही सगळेजण महानगरपालिकेवरती जाणार.
Bureau report, Maharashtra crime spot news, Dombivli.